नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत सौ भारती सुरेश आंधळे हे कुटुंब आहे. यांना अठरा वर्षानंतर पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता पुत्र नसल्यापासून ते असल्यापर्यंतचा, हा कसा झाला आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
श्री सुरेश दामू आंधळे, अ, मुक्काम पोस्ट संगमनेर, अ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्हाला कसं वाटलं तुम्ही अठरा वर्षांत बाबा झालात? पहिली प्रतिक्रिया कशी तुमची?
अठरा वर्ष आम्ही खूप प्रयत्न केले, कुठेही यश आलं नाही, पण डॉक्टर शिंदे सरांमुळं आमचं स्वप्न पूर्ण झालं.
बरोबर.
कोणी माहिती दिली तुम्हाला?
अ, मा- म्हणजे माझी मेहुणी आहे, त्यांनीच दिली.
त्यांच्या मार्फत आले.
हो.
माझ्या बहिणीकडून.
अं, ताई, तुम्हाला कसं वाटलं तुम्ही आई झालात अठरा वर्षांनंतर? कसं वाटलं तुम्हाला आई झाल्यानंतर? अठरा वर्षामध्ये खूप मोठा कालावधी, तुम्ही आशा सोडून दिली होती.
हो.
कसं वाटलं तुम्ही आई झालात?
अं, अठरा वर्षानंतर आई झाल्यानंतर माझ्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं मला वाटलं.
बरोबर.
पण शिंदे सरांसारख्या तज्ज्ञ डॉक्टरांमुळे मला आई होण्याचं सुख मिळालं.
सौभाग्य.
त्याबद्दल हो त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे.
आणि ते दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्हाला तुम्ही आई नव्हतात, बाळ नव्हतं, तर त्यावेळेस कसं वाटत तुम्हाला?
हो, म्हणजे माझं जीवन अर्धवटच वाटत होतं मला. म्हणजे सगळ्यांचे मुलं वगैरे छोटे छोटे बघून म्हणजे मला असं वाटायचं का आपल्याला पण असं एखादं.
बरोबर आहे. तुमचं कुटुंब अर्धवट होतं, आता तुमची फॅमिली पूर्ण झालेली आहे.
पण पण शिंदे सरांमुळे माझं स्वप्न पूर्ण झालं.
तू अठरा वर्षांनी भरपूर जणांकडे दाखवलं असेल ना ताई?
हो, मी नाशिक सारख्या ठिकाणी गेले, मी परत संगमनेर सारख्या ठिकाणी गेले, खूप डॉक्टरांकडे म्हणजे मी प्रयत्न केले, नाही असं नाही, आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या तरी पण मला कुठं फरक नाही पडला.
दोन आहे. नाही पैसा.
आता सरांकडे आल्यामुळे मी पहिल्याच वेळेस मला यश मिळालं.
फरक नाही पडला. ठीक मॅडम, एक एक मॅडम एक.
हो, मला देवासारखे शिंदे सर.
अठरा वर्षापासून पेशंटला काहीच नव्हते. त्यांनी भरपूर ठिकाणी केले पण त्यांना कुठंच यश आले नाही. पण पाहुण्यामार्फत, त्यांच्या रिलेटिव्ह मार्फत त्यांना आपल्या हॉस्पिटलची माहिती भेटली आणि त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घालून ट्रीटमेंट करण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस सरांनी यांची केसेस हातात घेतली त्यावेळेस सरांनी बघितलं अठरा वर्षाचा कालावधी आणि त्यामध्ये स्कॅनमध्ये सरांना असे दिसून आले की त्यांच्या ज्या ओव्हरीज असतात त्याची जी क्वालिटी होती खूपच लो क्वालिटी असल्या कारणाने त्यांना इतक्या दिवस थांबावं लागले. पण सरांनी त्यावरही ट्रीटमेंट देऊन व्यवस्थित आज त्यांना आई बाबा बनवलेला आहे आणि त्यांची फॅमिली आणि ते दोघंही अत्यंत खुश आहे याबद्दल आणि ते सरांचं मनापासून धन्यवाद करतात आहे.
आभार व्यक्त करा सरांचे.
आम्हाला सोन्यासारखं पुत्ररत्न प्राप्त झाल्याबद्दल, आम्हाला सोन्यासारखं बाळ प्राप्त झाल्याबद्दल शिंदे सरांचे खूप खूप मनापासून आभार मानते मी. आणि त्यांचे त्यांचं हाता त्यांच्या हातून असंच इथून पुढं कार्य घडत राहू, म्हणजे त्यांना हाताला खूप यश येवो आणि सगळ्यांना आई बाबा सुख होण्याचं, आई बाबा होण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण होऊ दे.
कार्य ठीक, बरोबर.
प्रत्येक जोडप्यांचं असं निराश नाही होऊ, म्हणजे जे जोडपे त्यांच्याकडे येतील त्यांना यश येऊ दे.
शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.